आणि आता एक मोठी राजकीय बातमी आहे पुण्यामधून. हडपसर मतदारसंघात महायुतीमध्ये मिठाचा खडा पडल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराविरोधात भाजपच्या कार्यकर्त्यांनी दंड थोपटल्यात. आक्रमक कार्यकर्त्यांनी मांजरी उड्डाणपुलाच्या नामफलकाला काळं फासलंय आणि यावेळी Ajit Pawar गटाचे आमदार चेतन तुपे यांच्या विरोधात भाजप Mahayuti धर्म केवळ भाजपनेच पाळायचा का, असा सवाल शिवराय घुले यांनी केलाय.
आमदार योगेश अण्णा टिळेकर आगे बढ़ो, आमदार योगेश अण्णा टिळेकर आगे बढ़ो.
तर हडपसरमध्ये विकास कामांच्या श्रेयात भाजपला डावललं जात असल्याचाही आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केलाय.
आमदार चेतन पाटलांचं,
मात्र हा प्रकार गैरसमजुतीतून झाल्याची प्रतिक्रिया आमदार चेतन तुपे यांनी दिली आहे.
आमदार योगेश अण्णा टिळेकर.
ब्रिज आहे नदीवरचा, तो ब्रिज हा योगेश अण्णांच्या काळामध्ये झालेला आहे. त्यांनी त्याला मान्यता आणलेली आहे आणि त्यांनी त्याच्यासाठी पैसे बी आणलेले आहेत. असं असताना सुद्धा आज ते आमदार असताना त्यांचं नाव सदरच्या बोर्डवरती डावललं गेलेलं आहे. आम्ही इतक्या दिवस खूप शांततेने प्रयत्न करत होतो की आमची युती आहे, आम्हाला युती धर्म पाळायचा आहे. पण जर असं असताना युती असताना धर्मात युती धर्म जर पाळला जात नसेल आणि असं चुकीचं वागलं असेल तर आम्हाला त्याचा निषेध करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
कुठलाही उद्घाटनाचा किंवा श्रेयाचा फलक नव्हता. कार्यकर्त्यांनी कदाचित वाहनं जात आहेत आणि मग हा सुरू झालाय पूल असं का वाटलं असावं त्यांना. त्याच्यामुळे ना हा पूल सुरू झालेला आहे, ना हा पूल सार्वजनिक बांधकाम खात्याकडून वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे, ना या पुलाचं कुठलंही उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे श्रेयवादाचा विषय नाही, तसली कुठलीही उद्घाटनाची पाटी नाही, गैरसमजुतीतून हे झालेलं आहे.
Zee चोवीस तास.